नमस्कार प्रेक्षकांनो अभिनेत्री जुई गडकरी वर ठरलं तर मग मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली आहे मालिकेत ती सायली हे पात्र साकारत आहे आणि मालिकेच्या यशामागे जुईच्या चाहता वर्गांचा खूप मोठा वाटा आहे अभिनेत्री सोशल मीडियाच्या माध्यमातून तिच्या चाहत्यांशी नेहमीच संपर्कात राहते मात्र नुकतंच तिच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे तिच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे अपघाती निधन झाले आहे चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती व्यक्ती आणि काय आहे संपूर्ण माहिती तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या तर मित्रांनो तुम्हाला यामुळे जे आहे ते मनोरंजन विश्वातील सगळेच अपडेट्स लवकरात लवकर कळतील तर मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा तर मित्रांनो रस्ते अपघातात जखमी झालेला एक सहकार्य सात ते आठ दिवस कोमात असल्याने अभिनेत्रीने भाऊक पोस्ट शेअर केले आहे तर आता अगदी काल परवापर्यंत जे आहे ते माझ्यावर दोन मोठे खड्डे होते ते बरंच होतं ना मला वर्षानुवर्ष त्यासाठी तुम्ही शिवायला घ्यायच्या पण निदान त्यामुळे ट्रॅफिक होऊन तुमच्या वाहनाचा वेग तरी कमी व्हायचा घरी उशिरा जात असाल पण सुखरूप पोहोचत होता माझी वाट बघणारे आणि घरी कुणी नाही पण तुमची वाट बघणारे तरी आहेत ना गेले काही दिवस वेगवेगळ्या वेग ठिकाणी झालेले अपघात बघून डोकं शून्य झालं आहे त्यात आमच्या सेटवरचा एक असिस्टंट डायरेक्टर पण आहे तो गेले सात ते आठ दिवस कोमात आहे प्लीज प्लीज वाट हळूच चालवा परंतु आता त्या असिस्टंट डायरेक्टरचा जे आहे ते दुर्दैवी मृत्यू झाला आहे त्यांच्या मृत्यूने जुई गडकरीला मोठा धक्का बसला आहे अज तिने एक चांगला मित्र कायमचा गमावला आहे त्याच्या मृत्यूने या मालिकेतील सगळ्या कलाकारांना अश्रू अनावर झाले आहेत तर काल परवापर्यंत त्यांच्या सोबतीला काम करणाऱ्या त्यांच्या जिवलक मित्राच्या निधनाने ठरलं तर मग जी टीम जी आहे ती भावूक झाली आहे तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या असिस्टंट डायरेक्टरला भावपूर्ण श्रद्धांजली